नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत चाळीसगाव म्हैस बाजारामध्ये. तर आजच्या बाजाराचा व्हिडिओ तुम्हाला मी संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे आणि या ठिकाणी किमती काय आहेत सध्या, या ठिकाणी म्हशींच्या रेंज काय चालू आहे मित्रांनो, संपूर्ण आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. मोळे पिंपरी.
शेतकरी का आपण?
हो, शेतकरी.
काय किंमत लावली म्हशीची?
सत्तर हजार सांगितले.
सांगायला सत्तर हजार रुपये.
हो, पासष्टपर्यंत.
आणि द्या गेला कितीपर्यंत होईल? पासष्ट पर्यंत. किती अंदा आहे ताई?
हां, हे असेल ना तीन चार.
किती अंदा आहे? तिसऱ्या जाप्या जाप्याला असेल मित्रांनो. शेतकरी बांधव गाभण आहे की?
हा, आठ महिने झाले.
किती दिवस बाकी आहे हिला? आठ महिने बाकी आहेत. आठ महिन्याची आता ही. तर शेतकरी बांधव आठ सत्तर हजार रुपये किंमत सांगते ते. काही मागितली का बाजारामध्ये कोणी?
हो, मागितली ना, साठ एकसष्टपर्यंत.
कितीपर्यंत? साठ एकसष्ट पर्यंत. तर आपल्याला सत्तर पर्यंत देऊन टाकायची आता ही. आपलं नाव नंबर सांगा बरं.
राजेंद्र रमेश राजपूत, नव्वद बावीस झिरो तीन दहा सतरा.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला मित्रांनो. या ठिकाणी ज्या म्हशी येतात ना थोड्या त्या लो बजेटच्या बी असतात आणि लो क्वालिटीच्या बी असतात, पाहू शकता आपण या ठिकाणी. बाकी असतात भारी पण, लाखाच्या वरती पण, मोठमोठ्या मापाच्या पण असतात, पण या ठिकाणी शेतकरी बांधव जास्त येतात. पाहू शकता या ठिकाणी भरपूर आलेले आहेत म्हशी. तुम्हाला मी संपूर्ण म्हशींच्या या ठिकाणी किमती कव्हर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अडचण खूप या ठिकाणी. पाहू शकता इकडे भरपूर म्हशी आलेल्या आहेत. तुमची काय काय किंमत आहे वाली
एक पाच.
सांगायले? एक लाख पाच हजार रुपये. आणि द्याय गेला कशी होईल? असं आहे का? कितीपर्यंत होईल फायनली?
बच्चला.
कितीपर्यंत फायनल होईल? लाखपर्यंत. बाजारामध्ये काही मागितली का कोणी?
मागचा ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी पंच्याऐंशी बाजारामध्ये मागितली गेली. किती दिवस झाले जणायला?
म्हणजे गुरुवारी जमली ती.
गुरुवारी जनलेली. किती देते दोघा टाइमला माता ही? दूध किती दूध? हा चिक मध्ये का आता हे? बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्याची म्हशी किती आणलेली आहेत आपण आज? एकच आणलेली आहे का? आपलं नाव नंबर सांगा बरं. नाव सांगा आपल्याला.
उत्तम खंडू बापा सायगाव.
कुठले राहणार आपण? बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्याची म्हशी जर शेतकरी बांधव तुम्हाला खरेदी करायची असेल तर येऊ शकता तुम्ही बाजारामध्ये. भरपूर म्हशी या बाजारामध्ये आलेल्या आहेत. तुम्हाला मी पूर्ण बाजार कव्हर करतो या ठिकाणी. वा, इकडे पण भरपूर म्हशी आहेत. इकडे शेडमध्ये पण म्हशी बांधलेल्या आहेत. हे पहा मित्रांनो या ठिकाणी. हे पहा इकडे पाहू शकता. काय किंमत आहे वाली? काय किंमत आहे?
एक एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये. बाजारामध्ये कोणी मागितले की हिला?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पर्यंत. कितीपर्यंत द्यायची मग आपल्याला ही? नव्वद पर्यंत देऊन टाकायची आपल्याला ही. गाभण आहे काही? किती दिवस घेणार आहे अजून? किती दिवस घेणार आहे? किती?
आठ दिवसात.
आठ दिवसाला घेणार आहे. बरोबर. किती अंदाज आला रे? चौथ्या वेताला आहे का? तर शेतकरी बांधवांनो आठ दिवस घेणार आहे. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण म्हशीची. शेतकऱ्याची म्हशी या ठिकाणी भरपूर म्हशी आलेल्या आहेत, पाहू शकता बाजारामध्ये. जर कोणाला खरेदी करायची असेल तर येऊ शकता तुम्ही बाजारामध्ये. हे पहा इकडे पण म्हशी.
शेतकरी बांधवांनो, बाजारात भरपूर गर्दी आहे. तुम्हाला मी जेवढ्या किमती कव्हर करता येईल तेवढ्या किमती कव्हर करणार आहे व्हिडिओमध्ये. पाहू शकता इकडे पण म्हशी आलेल्या आहेत, भरपूर भरपूर म्हशी बाजारामध्ये आलेल्या आहेत. तिकडे समोर पण दावून येत पाहू शकता आपण या इकडे पण आहेत. पाहू शकता शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी भरपूर म्हशी आलेल्या आहेत. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जाफराबादी मुर्रा जातीच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटेल. आणि इथली जी खरेदी असते ही खेड्यापाड्याची पण असते किंवा गुजरातची बी खरेदी असते मित्रांनो, आपल्या धुळे मार्केटची बी खरेदी असते. आणि या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो ज्या म्हशींच्या रेंज आहे तुम्हाला लागण म्हशी साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर असे भाव तुम्हाला या ठिकाणी म्हशी भेटणार आहेत. समोर पूर्ण दावाने पाहू शकता या ठिकाणी. इकडे पण भरपूर म्हशी आहेत, पाहू शकता आपण. भरपूर म्हशी आलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला जर यायचं असेल तर चाळीसगावचा बाजार असतो सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो, पाहू शकता आपण. हे बघ, इकडे पण मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी आहेत, क्वालिटीच्या म्हशी असतात. सव्वा सात महिन्याच्या पण असतात मित्रांनो, तीन चार महिन्याच्या पण असतात आणि जनलेल्या पण असतात त्या ठिकाणी. तर अडचण जास्त असल्यामुळे मित्रांनो तुम्ही इथं समक्ष या आणि व्हिडिओ पहा. व्हिडिओच्या माध्यमातून पण आहे तुम्हाला समजून जाईल त्या ठिकाणी रेंज वगैरे कसे म्हशी आहेत. ते पण इकडे पण आलेले आहेत, इकडे पण भरपूर म्हशी आहेत, पाहू शकता आपण. हे पहा, भरपूर म्हशी बाजारात मध्ये आलेले आहेत, हे पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा, आपल्या आहे का या तुमच्या आहे का?
हा, चार.
किती आणलेले आहे तुम्ही? चार आणलेले आहेत. कुठले व्यापारी आपण?
मी तिरबोळ्याचा आहे.
असं आहे. कुठली खरेदी असते तुमच्यावाली?
धुळ्याची.
धुळ्याची खरेदी असते. कसे बाजार वगैरे सध्या आता?
हा, बाजार टाईटच चालू आहे सध्या.
बाजार टाईट चालू आहे, धुळ्याची खरेदी असते. आपल्याकडे आज चार आणलेले आहेत. काही झाले का विक्री वगैरे मग?
नाही, अजून नाही झालं.
नाही का? काय किंमत लावली एक नंबरची इथे?
तिचे नव्वद हजार.
सांगायला नव्वद हजार रुपये.
हा, जनलेली ती.
किती दिवस बाकी येईल आता? काय जनलेली का? किती दिवस झाले जणायला?
दोन दिवस झाले.
दोन दिवस झाले. ठीक मध्ये घालून किती दोघा टाइमला आता हे?
चिकनची आता तीन दिन काढेल ती.
तीन तीन दिवस राहिले म्हणजे सहा दिवस राहिले आता हे.
हा,
बरोबर. काही व्यवहारामध्ये कमी जास्त होईल का?
मग सत्तरच्या पुढं.
कितीपर्यंत होईल तरी फायनल? सत्तरच्या पुढे द्यायची आपल्याला ही बाजूची
हा, तिचे एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये सांगायला आहेत.
हा, मग नव्वद पर्यंत मागतात.
काही मागणी वगैरे चालली? कितीपर्यंत झाली? नव्वद पर्यंत मागू राहिले बाजारामध्ये. गाभण आहे काही?
हा, ही हप्त्यात जणून जाईल.
किती दिवस घेणार आता? एक हप्त्यामध्ये जणून जाणार आहे.
हा हा, तुझ्या धुळ्यान चाळीसगाव.
आपली घरी पण दावा नसते. कोणते कोणते बाजार करता मग तुम्ही? धुळे आणि चाळीसगाव करता, बाकी आपली घरी दावा नसते. शेतकरी बांधव घरी पण आले तरी व्यवहार होणार आहेत.
घरी. हा हा, नाही तिची.
ती पण आपली का? नाही का? तर शेतकरी बांधव पाहू शकता. आता गाव आहे समोरची आणि बाकी जनलेल्या पण आहे त्यांच्याकडे. हे पहा, आता ते कमीत कमी आठ दहा दिवस घेणार आहेत. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नाव नंबर घेतो. तुमचं नाव नंबर सांगा बरं.
काळू पूनमचंद गोपाळ, राहणार तिरपोळे, म नंबर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकाहत्तर बारा एकोणचाळीस.
मोबाईल नंबर. बरोबर. तर शेतकरी बांधव आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी. भरपूर म्हशी आलेल्या आहेत बाजारामध्ये. तरी मी तुम्हाला शक्य असेल तेवढ्या मी किमती सांगण्याचा प्रयत्न करतो. इकडे पण आहेत, पाहू शकता आपण. क्वालिटी एक नंबर म्हशी, व्यवहार चांगला आहे. भरपूर म्हशी बाजारामध्ये आलेले असतात. हे पहा, एक नंबर मापाची, मोठ्या मापाची म्हशी चालू या ठिकाणी. व्यवहार वगैरे आलेले शेतकरी बांधव. हे पहा, इकडे पण या ठिकाणी व्यवहार चालू, इकडे पण आहे. मागताय का हिला?
हो, मागू राहिले.
कितीपर्यंत मागू राहिले?
त्र्याहत्तरची.
त्र्याहत्तर मध्ये. तुम्ही किती सांगितले मग फायनल?
फायनल ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये सांगितले. पाहू शकता शेतकरी बांधवांनो, त्र्याहत्तर पर्यंत मागू राहिले, ऐंशी फायनल सांगितले यांनी. आलेले या ठिकाणी शेतकरी बांधव. गाभण आहे काय? किती दिवस घेणार आहे आता हे?
हा, गाभण. हा,
किती दिवस घेणार आहे?
तुम्ही आयुष्यात खोटं बोलणार माझ्यावर विश्वास राव, विश्वास ठेवा एकदा.
बरोबर.
विश्वास बडी चीज आहे. मागून राहिले हे तुमची आपली पार्टी. अहो, विश्वास मोठी चीज आहे. मा- तुम्ही लक्षात ठेवा. विश्वास ठेवा. काय गलत बोलणार तुम्हाला? आता काय काय सांगा, दिले का तुमची आपली पार्टी. अहो, विश्वास नाही. काही नाही, फक्त टमाटा माकर भरून देणे, समोर चालते नाही. दोन चार हजार कोणता भेटतो बस. नाही नाही, हजार दोन हजार
त्र्याहत्तर हजाराला बाजारात मागू राहिले.
अरे ये नाही ये ये तो तुमची आपली बात नाही भेटली ना तर आपल्या पण थांबायचं बी नाही. हे बी नाही थांबायचं, हे बी थांबायचं.
हे पहा म्हशीची क्वालिटी वगैरे पाहू शकता.
हे फक्त माहिती आहे का, आता तिकडून आले एकच जागेची कमी भाडं हजार बात तुम्ही कोण मध्ये सांगून आपण का बापू काय.